उदगीर तालुक्यातील मल्लापूर येथील बेपत्ता झालेल्या व्यक्तीचा 7 दिवसानंतर वनविभागाच्या जंगलात आढळला मृतदेह. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने जागेवरच शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले. उदगीर तालुक्यातील मल्लापूर येथील बाबू मल्हारी वाघमारे, वय 75 वर्षे, हे 20 ऑगस्ट रोजी घरातून बेपत्ता झाले होते. त्यांचा इतरत्र नातेवाईकाकडे शोध घेतला असता तो कोठेच मिळून आला नाही. 27 ऑगस्ट रोजी मंगळवारी मल्लापूर येथील डोंगरावरील वनविभागाच्या जंगलात एका व्यक्तीचा मृतदेह असलेल्या अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले असता या घटनेची माहिती मल्लापूर येथे देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी व ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पंचनामा केले असता बाबू मल्हारी वाघमारे यांचाच मृतदेह असल्याचे निष्पन्न झाले. घटनेचा पंचनामा करून मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने जाग्यावरच डॉक्टर रमण येनालडे यांनी मृतदेहाचा शवविच्छेदन करून जाग्यावरच मृतदेहाचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बीट जमादार शिरसे, वन विभागाचे अधिकारी केसाळे, वनरक्षक वटपलवाड उपस्थित होते.